तर आज पाच वाजताच्या पाच मोठ्या बातम्या आणि पाच रिपोर्टर या बुलेटिनमध्ये सगळ्यात पहिली बातमी खडकवासल्यातल्या फेर मतमोजणीला मिळालेल्या स्थगितीची, त्यावर आपल्यासोबत असणार आहेत सूरज कसबे. दुसरी बातमी महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरपूरच्या विठ्ठल मंदिर कॉरिडॉर विषयी सरकारने या संदर्भात महत्वाची बैठक घेऊन आराखडा अंतिम टप्प्यात आल्याचं सांगितलंय, याविषयी माहिती देतील संकेत कुलकर्णी. तिसरी महत्वाची बातमी सोलापुरातनं एका अकरावीतल्या मुलानं केलेल्या आत्महत्येची आहे, आत्महत्येची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत सौरभ वाघमारे. चौथी बातमी आहे पंतप्रधानांच्या मालदीव दौऱ्याची, त्याची माहिती देणार आहेत आपल्या प्रतिनिधी हेमाली मोहिते. आणि पाचवी बातमी ग्रामीण भागात शाळेला जाणाऱ्या मुलांना कसे हाल सोसावे लागतायत याविषयीची, आणि त्यावर आपल्याला सविस्तर माहिती देणार आहेत आपले बुलढाण्याचे प्रतिनिधी Amol Gawande. सगळ्यात आधी सुरुवात करणार आहोत आपण ची पाचवी महत्वाची बातमी, ती म्हणजे ग्रामीण भागात शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी खरं तर अनेक संकटांचा सामना करतात. अनेक गावांमध्ये आजही चिखल तुडवत विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागतं. भुमराळामध्ये तसंच झालंय. भुमराळा येथील छत्रपती शाहू महाराज विद्यालयात जाण्यासाठी दोन किलोमीटरच्या रोडची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. विद्यार्थ्यांना चिखल तुडवत प्रवास करावा लागतोय. रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी स्थानिक उपसरपंच आणि विद्यार्थ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केलेली आहे.
आमच्या शाळेत येताना एवढा रोड खराब झालेला आहे. आम्ही येताना आमचे पूर्ण पाय चिखलात भरताव, आमचा शाळेचा ड्रेसही भरतो. पुऱ्या नाल्या फुटलेल्या आहे आणि तो नाल्यातला जो चिखल असतो तो इकडे आलेला रोडावर आलेला आहे. रोडावरही खूप चिखल आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर आम्हाला हा रोड दुरुस्त करून द्या.
रोड खराब आहे. शाळेत येताना आम्हाला कपडे शाळाचा ड्रेस भरत आहे. आम्हाला शाळेत येताना ड्रेस भरतो, येल्यात नाही. सायकल सायकलवर येताना सायकल फसते.
तर ते या रस्त्याचे अक्षरशः इतके बेकार हाल होतात की शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना पायीही चालता येत नाही. तसेच जे शिक्षक लोक येतात गावामध्ये जिल्हा परिषद शाळेकडे जाताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. शाळेत जाताना पडतो की काय असं त्यांना हे होत आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाला आमची एवढीच मागणी आहे की आमच्या रस्त्याची जी डागडुजी आहे, दुरुस्ती आहे, ती लवकरात लवकर करून द्यावी. अन्यथा आम्ही निवेदन दिलेलंच आहे चौदा तारखेला आम्ही आमरण उपोषणास बसणार आहे.
या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. Amol Gawande आपले प्रतिनिधी बुलढाण्याहून आपल्यासोबत जोडलेले. अमोल, नेमकी काय स्थिती आहे?
तिथं बुलढाणा जिल्ह्यातील भुमराळा हे गाव आहे. या गावांचा जो रस्ता आहे आणि या गावापासून दोन किलोमीटर ही शाळा आहे, छत्रपती शाहू महाराज विद्यालय. या शाळेत सहावी ते दहावी पर्यंत ही शाळा आहे. यामध्ये दोनशे विद्यार्थी शिक्षण घेत असतात आणि दहा ते बारा शिक्षक या शाळेवर आहे. मात्र जो रस्ता आहे त्या रस्ता हा दहा वर्षापूर्वी आधी केलेला होता. मात्र त्या रस्त्याची कुठे डागडुजी झाली नाही, त्यामुळे दोन दोन फुटापर्यंत त्या रस्त्याला खड्डे पडलेले आहे. संपूर्ण चिखल त्या रस्त्यावर आलेला आहे आणि या चिखलातून विद्यार्थ्यांना संघर्ष करत शाळेपर्यंत पोहोचावं लागत आहे.
कुठल्या वाहनाची सुद्धा इथं व्यवस्था नाही आहे. त्यामुळे या चिखलामध्ये हे विद्यार्थ्यांचे अक्षरशः कपडे भरतात आणि त्याच व्यवस्थेमध्ये या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये बसावं लागत आहे. यांनी ज्या गावकऱ्यांनी दहा दिवस म्हणजे चौदा तारखेला बांधकाम विभागाला तसेच प्रशासनाला पत्र सुद्धा केले, निवेदन सुद्धा देण्यात आलेले आहे, मात्र अद्याप याची दखल घेतलेली नाही. अजूनही विद्यार्थ्यांना या चिखलमय रस्त्यातून संघर्ष करत आपली वाट काढावी लागत आहे. सत्तर वर्षानंतर सुद्धा आज विद्यार्थ्यांना या अशा चिखलमय रस्त्यातून प्रवास करत असेल तर प्रशासन काय करते असा सुद्धा संपूर्ण प्रवास प्रश्न आहे तो गावकरी विचारत आहे. मात्र आता अगर या दहा ते बारा दिवसात हा रस्ता डागडुजी करण्यात आला नाही तर गावकऱ्यांच्या वतीने जे बांधकाम विभागाचं कार्यालय त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा गावकऱ्यांच्या वतीने दिलेला आहे. अक्षरशः दोन फुटापर्यंत या रस्त्यावर जो खड्डे आहे आणि या वाहन सुद्धा जात नाही, शिक्षकांना सुद्धा याच्यातून वाट काढावी लागत आहे आणि विद्यार्थ्यांना तर पायी जावं लागत आहे. यांचे जे कपडे आहे सर्व जे चिखलमय होतं आणि या चिखलमय कपड्याच्या अवस्थेमध्ये यांना शिक्षण घ्यावं लागत आहे. अशा प्रकारची दुर्दैवी अवस्था आपल्याला भुमराळा या बुलढाणा जिल्ह्यातील गावाला आपल्याला पाहायला मिळत आहे. सौरभ.
निश्चितच यावर आपलं लक्ष असणारच आहे आणि आज आपले पाच ठिकाणून पाच मोठ्या बातम्यांचे पाच रिपोर्टर्स जोडले गेलेले होते. पाचही रिपोर्टर्सचे मनपूर्वक धन्यवाद. संकेत कुलकर्णी आपल्यासोबत होते, सौरभ वाघमारे सोबतच Amol Gawande, हिमाली मोहिते आणि सूरज कसबे हे पाच रिपोर्टर्स होते. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि या विशेष बातमीपत्रामध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा एनडीटीव्ही मराठी.